एकमेकांवाचून करमेना भाग वीस. अक्षत आणि मीराच्या आयुष्यात एक सुंदर क्षण आला. अक्षत आणि संपूर्ण कुटुंब खूप आनंदी झाले. जेव्हा निहारिकाने अक्षतला पहिल्यांदा दिल्लीत पाहिले तेव्हा ती प्रभावित झाली. जेव्हा तिला कळले की अक्षत मुंबईमध्ये राहतो आणि तिच्या वडिलांसोबत काम करतो तेव्हा ती खूप आनंदी झाली. फक्त दोन दिवसांपूर्वीच तिने तिच्या मैत्रिणींसोबत पॅरिसला जाण्याचा विचार केला होता, परंतु तिने अचानक सर्व योजना रद्द केल्या आणि तिच्या वडिलांकडे मुंबईला जाण्याची इच्छा व्यक्त केली. मानसे आपल्या एकुलत्या एका मुलीची विनंती नाकारू शकले नाही. त्यामुळे निहारिकाला मुंबईला जाण्याची परवानगी दिली आणि दुसऱ्या दिवसासाठी विमानाचे तिकीट बुक केले. निहारिकाने तिचे कपडे, शूज आणि मेकअप पॅक केले आणि तिच्या वडिलांकडे गेली आणि म्हणाली, डॅड, मी तयार आहे, पण एक समस्या आहे. ते काय आहे? मानसे म्हणाले. डॅड, मुंबई हे माझ्यासाठी एक अनोळखी शहर आहे आणि मी तिथे एकटीच जाणार आहे. मी तिथे कोणालाही ओळखत नाही, त्यामुळे मला एकट्याने प्रवास करणे थोडे कठीण जाईल. निहारिका म्हणाली. मग तुझ्या फ्रेंड्सला सोबत घेऊन जा, मी त्यांच्या तिकिटांचे पैसेही देईन, मानसे म्हणाले. डॅड, ते सगळे ट्रिप पॅरिसला गेले आहेत, निहारिका खोटे बोलली, निरागस चेहरा करत. मग आता? मी माझ्या पीएला तुझ्यासोबत पाठवतो, मानसे म्हणाले. नाही डॅड, मी त्यांच्यासोबत नाही जाणार फिरायला, निहारिका म्हणाली. मग तूच सांग, मानसे म्हणाले. आणि निहारिका त्यांच्या सोफ्याच्या आर्मरेस्टवर बसली. त्यांच्या गळ्यात हात घालून म्हणाली, डॅड, तुमचे कोणी मित्र किंवा ओळखीचे लोक नाहीत का जे मला मुंबई फिरायला घेऊन जाऊ शकतील? आठवतंय, या महिन्यात आपल्या डायमंड कंपनीत एक नवीन क्लायंट सामील झाले आहे, जे मुंबईचेच आहे. अक्षत शास्त्री एक उत्तम व्यक्तिमत्व आहे. नेहू, मी त्यांच्याशी बोलेन. एक काम कर, तू त्यांच्या घरी राहा. ते कुटुंब खूप छान आहे, मानसे म्हणाले. नाही डॅड, मी हॉस्टेलमध्येच राहीन. त्यांना विमानतळावर मला रिसीव्ह करायला सांगा आणि मला मुंबई फिरायला दाखवायला सांगा, निहारिका म्हणाली. हो, असे म्हणत मानसेने अक्षतला फोन केला आणि निहारिकाच्या आगमनाची माहिती दिली. अक्षतही रविवारपर्यंत मोकळा होता म्हणून त्याने होकार दिला. मानसेने अक्षतचे आभार मानले आणि घड्याळात वेळ पाहून म्हणाले, नेहू, मी त्यांच्याशी बोललो आहे. ते तुला विमानतळावरून रिसीव्ह करतील. मला वाटतं आता तू निघावं. या डॅड, बाय आणि काळजी घ्या, निहारिका म्हणाली. मानसेंना मिठी मारली आणि तिची ट्रॉली बॅग घेऊन तिथून निघून गेली.
निहारिका खोलीतून बाहेर आली. ड्रायव्हरला बॅग दिली आणि खाली आली. ड्रायव्हरने बॅग गाडीत ठेवली आणि तो निहारिकाला सोबत घेऊन गेला. काही वेळाने निहारिका विमानतळावर आली. तिचे तिकीट कन्फर्म केले आणि विमानात चढली. विमान दिल्लीहून मुंबईत होते. ती मुंबईला निघाली. दीड ते दोन तासांच्या प्रवासानंतर निहारिका मुंबईला पोहोचली. विमानातून उतरून प्लॅटफॉर्मवर आली तेव्हा सर्वांच्या नजरा तिच्यावर खिळल्या होत्या. ती चांगल्या उंचीची, गोऱ्या रंगाची, चमकदार केसांची, डोळ्यावर मोठा गॉगल घातलेली, डेनिम शॉर्ट आणि त्यावर टी शर्ट सोबत जॅकेट आणि लांब शूज घातलेली ती चालत होती. एका हातात ट्रॉली बॅगचे हँडल आणि दुसऱ्या हातात पर्स आणि फोन धरला होता. मानसीने अक्षतला कळवले होते म्हणून तो काही वेळापूर्वीच तिथे आला होता. रघु निहारिकाचे नाव लिहिलेली प्लेट घेऊन वेटिंग एरियात उभा होता. निहारिकाने तिचे नाव पाहिले तेव्हा ती हसली आणि त्याच्याकडे सरकली. तिला लक्षातही आलं नाही की ती प्लेट कोण धरली आहे. निहारिका तिच्या नावासमोर आली आणि तिने गॉगल काढून समोर पाहताच अक्षतच्या जागी दुसरे कोणीतरी पाहून ती थक्क झाली आणि म्हणाली, तू कोण आहेस? मी रघु, अक्षतदादासाठी काम करतो, रघु हसत म्हणाला. तू मला घ्यायला आला आहेस का? अक्षत कुठे आहे? निहारिकाने रघुकडे विचित्र नजरेने पाहत विचारले. अक्षतदादा बाहेर उभे आहे, या, रघु म्हणाला. निहारिकाने त्याला तिची ट्रॉली बॅग आणि पर्स दिली आणि ती त्याच्यासोबत निघून गेली. निहारिकाला अक्षतचे हे वागणे आवडले नाही. स्वतः येण्याऐवजी अक्षतने रघुला पाठवले. दिल्लीत तिच्या मागे मुले येणारी निहारिका असे कसे करू शकते? ती रघुसोबत विमानतळाबाहेर आली आणि अक्षतला गाडीजवळ उभा असलेला फोनवर कोणाशी तरी बोलत असल्याचे पाहिले. बोलत असताना तो निहारिकाकडे वळताच निहारिकाची नजर त्याच्यावर खिळली. अक्षत काळ्या रंगाच्या शर्टमध्ये, हलक्या दाढीने आणि किलर डोळ्यांनी खूप हॉट दिसत होता. निहारिका फक्त त्याच्याकडे पाहत होती. ती त्याच्याकडे पाहतच राहिली तर अक्षतने तिच्याकडे लक्ष दिले नाही. रघुने निहारिकाचे सामान गाडीच्या ट्रंकमध्ये ठेवले. रघुला तिथे पाहून अक्षतने फोन डिस्कनेक्ट केला. तो त्याच्या खिशात ठेवला आणि रघुला म्हणाला, रघु, कृपया तिला हॉटेलमध्ये सोड. मी याच्यासोबत जाईन? नो वे. मला वाटतं डॅडने मला तुला हॉटे हॉटेलमध्ये सोडायला सांगितलं असेल, निहारिका अक्षतला म्हणाली. आणि पहिल्यांदाच अक्षतने तिच्याकडे पाहिले. निहारिकाचा लूक आणि तिची ड्रेसिंग स्टाईल पाहून अक्षत रघुला म्हणाला, रघु, तू घरी जा, मी तिला सोडतो.
निहारिकाचे मन आनंदाने नाचू लागले. तिला वाटलं की अक्षत तिच्यावर प्रभावित झाल्यामुळे हे बोलत आहे. तर अक्षतला मानसीने सांगितलेली एक गोष्ट आठवली. नेहू खूप ऐशोआरामात वाढली आहे मिस्टर शास्त्री. ती नेहमीच रागावलेली असते. तिला कोणताही त्रास देऊ नका. अक्षतच्या विनंतीवरून रघु निघून गेला. निहारिका अक्षतकडे अदेने गेली. तिला आशा होती की तो तिच्यासाठी गाडीचा दरवाजा उघडेल, पण तसे काही झाले नाही. निहारिका येताच अक्षत दुसऱ्या बाजूला गेला. दरवाजा उघडला आणि ड्रायव्हरच्या सीटवर बसला. सो रूड, निहारिका गॉगल काढत म्हणाली. निहारिका बाहेर उभी असलेली पाहून अक्षतने गाडीचा हॉर्न वाजवला. निहारिका उठली, दार उघडले आणि अक्षतच्या शेजारी बसली. अक्षतने तिच्याकडे पाहिलेही नाही, पण गाडी सुरू केली आणि निघून गेला. अक्षत निहारिकाकडे लक्ष देत नव्हता. त्याचे लक्ष समोर होते. मग निहारिकाने त्याच्याकडे हात पुढे केला आणि म्हणाली, हाय, मी निहारिका मानसे. तू मला नेहू म्हणून हाक मारू शकतेस. अक्षत शास्त्री, अक्षत निहारिकाकडे न पाहता म्हटले. त्याचे दोन्ही हात स्टिअरिंग व्हीलवर होते. निहारिकाला त्याचा दृष्टिकोन आवडला म्हणून तिने तिचा हात मागे घेतला आणि स्वतःशीच म्हणाली, हा दृष्टिकोन निहारिका मानसेला आवडणाऱ्याला शोभतो. गाडीतील शांतता पाहून निहारिकाने म्युझिक सिस्टीम चालू केली. एकोणीसशे नव्वदच्या दशकातील गाणे वाजू लागले. वादा रहा सनम होंगे जुदा ना हम चाहे ना चाहे जमाना. ओ असं म्हणत निहारिकाने गाणं बदललं. कदाचित तिला ते आवडलं नसेल. पुढचं गाणं वाजलं. मुझे रात दिन बस मुझे चाहती हो कहो ना कहो. सिल्ली सॉन्ग, असे म्हणत निहारिकाने पुन्हा गाणे बदलले. पुढचे गाणे वाजले ते अक्षत आणि मीरा दोघांचे आवडते होते. हम दिल दे चुके सनम तेरे हो गए हम तेरी कसम. What the hell? आजकाल इतकी चीप गाणी कोण ऐकतो? निहारिका म्युझिक सिस्टम बंद करत म्हणाली. ते ऐकून अक्षतला खूप राग आला. पहिल्यांदाच निहारिकाकडे पाहून तो म्हणाला, मी लहानपणापासून हे ऐकत आहे आणि हे चीप नाहीये. अरे खरंच? तुझी निवड खूप मूर्ख आहे, निहारिका गर्विष्ठपणे म्हणाली. निहारिकाचे बोलणे ऐकून अक्षतच्या पायाने ब्रेक दाबला. त्याने गाडी रस्त्याच्या कडेला ओढली आणि बाहेर पडला. त्याने निहारिकाचे सामान ट्रंकमधून काढले आणि फुटपाथवर ठेवले. निहारिकाने हे पाहिले तेव्हा ती गाडीतून बाहेर पडली आणि म्हणाली, अरे तू काय करतोयस? अक्षतने तिच्या बोलण्याला उत्तर दिले नाही. परत जाऊन ड्रायव्हरच्या सीटवर बसला. निहारिकाच्या बाजूचा गेट बंद केला. खिडकी खाली लोडवली आणि म्हणाला, मॅडम, थोड्याच वेळात एक ॲटो येथून जाईल आणि तुम्ही तुमच्या हॉटेलमध्ये त्याने पोहोचाल. बाय. असे म्हणत अक्षतने गाडी पुढे नेली आणि निहारिकाला पाय आपटत सोडले. थोड्या वेळाने एक ॲटो रिक्षा आली तेव्हा निहारिकाने तिचे सामान ॲटो रिक्षात भरले आणि तिला हॉटेलमध्ये घेऊन जाण्यास सांगितले.
निहारिका आत अक्षतवर संतापली होती. तिने कदाचित त्याच्यासारखा अहंकारी माणूस कधीच पाहिला नसेल. अक्षतने त्याच्या गाडीची म्युझिक सिस्टीम चालू केली आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकातील तेच गाणे वाजू लागले. अक्षत घरी निघून गेला. निहारिका कुरकुरत रॅडिसन ब्लू हॉल हॉटेलमध्ये पोहोचली. मिस्टर मानसे यांनी तिच्यासाठी आधीच ऑनलाईन रूम बुक केली होती. निहारिका तिच्या खोलीत परतली, तिची पर्स बेडवर ठेवली आणि नंतर खिडकीजवळ जाऊन पडदा मागे घेतला. ती हॉटेलच्या सातव्या मजल्यावरील एका खोलीत होती, जिथून मुंबई दर्शन होते. खिडकीतून बाहेर पाहत ती स्वतःशीच म्हणाली, वाव, हे खरोखरच सुंदर आहे. मुंबई हे एक सुंदर शहर आहे आणि येथील लोक अद्भुत आहेत. काही वेळ तिथे राहिल्यानंतर निहारिका फोन करायला गेली, स्वतःसाठी जेवण मागवले आणि अंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये गेली. अक्षत घरी आला, गाडी पार्क केली आणि आत गेला. दुपारची वेळ होती आणि सर्वजण आपापल्या खोल्यांमध्ये होते. निधी हॉलमध्ये अभ्यास करत होती, तर चिकू जवळच खेळत होता. अक्षतला पाहताच तो अक्षतकडे गेला आणि अक्षत त्याला हाय फाईव्ह देत म्हणाला, अरे चाप, काय चाललंय? मीरा मीरा, चिकू तिच्या हातातील बाहुली हलवत म्हणाला. हे पाहून अक्षत हसला. त्याने चिकूच्या गालावर चुंबन घेतले आणि मग निधीला विचारले, निधी, मीरा कुठे आहे? माझ्या खोलीत वर, निधी म्हणाली. अक्षत पायऱ्यांकडे गेला. तो वरच्या मजल्यावर आला आणि मीरा बेडवर पडलेले कपडे घडी करून कपाटात ठेवत असल्याचे त्याने पाहिले. अक्षत येऊन बेडवर बसला आणि म्हणाला, काय चाललंय मीरा? सडूजी तुमचे कपडे घडी घालत आहेत, मीरा हसत म्हणाली. डॉक्टरने तुला आराम करायला सांगितलंय ना, मग ते माझ्यावर सोड. अक्षतने तिच्या हातातून त्याचा शर्ट हिसकावून घेतला. तो उलटा घडी केला आणि कपाटात ठेवला. मीराने ते पाहिल्यावर विचारले, हे अशी घडी करतात का? ते कशीही घडी केलेले असले तरी कपाटात कोण येऊन पाहणार आहे? ठीक आहे, हे सगळं सोडून इथे बस, मला तुला काहीतरी सांगायचं आहे, अक्षत म्हणाला. हम्म, तुम्हाला विमानतळावर कोणाला तरी घ्यायला जायचं होतं, मीरा अक्षतच्या समोरच्या स्टूलवर बसत म्हणाली. हो, पण मी तिला वाटेतच सोडून आलो, अक्षत रागीट चेहऱ्याने म्हणाला. वाटेत का? मीरा अक्षतकडे आश्चर्याने पाहत म्हणाली. जेव्हा अक्षतने मीराला सर्व काही सांगितलं तेव्हा मीरा थोडा वेळ गप्प राहिली आणि मग म्हणाली, अक्षतजी, तुम्ही बरोबर केलं नाही. त्यांच्या वडिलांनी त्यांना तुमच्याकडे पाठवलं आणि तुम्ही त्यांना त्याच मार्गावर सोडून दिलंस. मीरा, तिने आपल्या निवडीला बकवास म्हटले, अक्षत लहान मुलासारखा चिडवत म्हणाला. मग मीरा हसली आणि अक्षतचे हात हातात घेत म्हणाली, अक्षतजी, तुम्ही कधी कधी लहान होतात. कोणी आपली निवड चांगली किंवा वाईट म्हटले तरी काय फरक पडतो? आपल्याला माहिती आहे की आपल्याला जे आवडते ते सर्वांना आवडत नाही, पण याचा अर्थ असा नाही की आपण त्यांचा तिरस्कार करतो. जरी त्यांनी तुमच्या निवडीला बकवास म्हटले तरी त्यांची निवड तुमच्यापेक्षा खूप वेगळी असण्याची शक्यता आहे.
हो, पण मला ते आवडले नाही. ती मुलगी थोडी विचित्र आहे तसेही, अक्षत म्हणाला. तुम्हालाही मी खूप विचित्र वाटते ना? मीरा खोडकरपणे म्हणाली. मीरा, तू काही विचित्र नाहीस. तू माझा एक भाग आहेस. मी तुझी तुलना कधीही इतर कोणाशीही करू शकत नाही, अक्षत प्रेमाने म्हणाला. धन्यवाद. तर आता जेव्हा तुम्ही त्या मुलीला भेटाल तेव्हा तुम्ही तुमच्या वागण्याबद्दल माफी मागाल, मीरा म्हणाली. ठीक आहे. आता तू मला जेवायला देशील का? मला खूप भूक लागली आहे. अक्षतने मीराच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि निरागसपणे म्हणाला, चल जाऊया. असे म्हणत मीरा अक्षत सोबत खाली आली. अक्षत डायनिंग टेबलवर बसला आणि त्याला पाहून चिकूही तिथे आला. त्याला खुर्चीवर बसण्याऐवजी अक्षतने त्याला त्याच्या समोर टेबलवर बसवले. मीराने अक्षतसाठी जेवण गरम केले आणि दोन गरम चपाती आणल्या. तोपर्यंत अक्षत आणि चिकू तिथे बसून मजा करत होते. मीराने जेवण आणले, अक्षतच्या प्लेटमध्ये वाढले आणि जवळच असलेल्या खुर्चीवर बसली. अक्षत जेवू लागला आणि चिकू तिथे बसलेला पाहून मीराने त्याला तिच्या हाताने एक छोटासा घास भरवला. अक्षतने मीराकडे प्रेमाने पाहिले आणि मग म्हणाला, मीरा, कृपया तुझ्या हाताने मला एक घास भरव ना. हं, नक्कीच, मीरा म्हणाली आणि तिने एक घास तोडून अक्षतला दिला. दोघांच्या डोळ्यांत एकमेकांबद्दलचे अपार प्रेम दिसत होते. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. पुढे ही कथा भरपूर इंटरेस्टिंग होणार आहे, म्हणून पाहायला विसरू नका. आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.